Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आज दिग्रसला मंत्री संजय राठोड यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार. दिग्रस राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचा आज अठरा जानेवारी रोजी शनिवारला दुपारी तीन वाजता शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आर पी I Athawale गट व महायुती मित्रपक्ष दिग्रस शहर व तालुक्याच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन स्थानिक विश्रामगृहजवळ लाठीवाला पेट्रोल पंप समोरील भास्करवार लेआउटच्या खुल्या मैदानात करण्यात आले आहे. मंत्री संजय राठोड यांचे शनिवारी दुपारी दोन वाजता दिग्रस नगरीत आगमन होताच Kanoba petrol pump, Manora road येथून शास्त्रीनगर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने बसस्टँड मार्गे भास्करवार लेआउट कार्यक्रम स्थळापर्यंत स्वागत रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी तीन वाजता कार्यक्रमस्थळी ते पोहोचताच नागरी सत्कार सोहळा होईल. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून संजय राठोड यांच्यावरील आपले प्रेम व्यक्त करण्याचे आवाहन शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आर पी I व महायुती मित्र पक्षातर्फे दिग्रस शहर व तालुक्यातील नागरिकांना करण्यात आले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.